गावातला साधा मुलगा अजय. वडील शेतकरी, आई गृहिणी. घरात फार श्रीमंती नव्हती. अजयला शिकायचं खूप होतं, पण परिस्थिती तशी नव्हती. गावातील लोक म्हणायचे, शिकून काय उपयोग, शेती कर, तेच खरं आहे. पण अजयने ठरवलं, मी माझं भविष्य बदलणार. तो दिवसा शेतात काम करायचा आणि रात्री दिव्याखाली बसून अभ्यास. अपार मेहनतीने त्याने दहावीला गावात पहिला नंबर मिळवला. पुढे तो शहरात गेला. तिथे हॉटेलमध्ये भांडी घासून, दूध वाटप करून त्याने स्वतःचा अभ्यास सुरू ठेवला. अनेकदा लोक त्याची थट्टा करायचे, पण अजय थांबला नाही. वर्षानुवर्षांच्या मेहनतीनंतर तो मोठ्या कंपनीत इंजिनिअर झाला. एकेकाळी ट्युशनचे पैसे नसलेला अजय आज गावातील विद्यार्थ्यांसाठी फ्री लायब्ररी चालवतो. तात्पर्य, परिस्थिती कठीण असली तरी ध्येय पक्कं असावं. मेहनत आणि चिकाटीनं यश नक्की मिळतं.